परिसरातील सर्व जनतेस होळी आणि धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा खऱ्या हा पारंपरिक सण आहे हा आपण आनंदाने साजरा केला पाहिजे पण हा सण साजरा करताना आपल्याकडून कोणालाही प्राप्त झाला पाहिजे आणि माझ्या मते ही होळी आपण धुलिवंदन करत असताना नैसर्गिक होळी व्हावी आणि याच्यामध्ये कुणालाही इजा होऊ नये क्ररच्या माध्यमातून आणि सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणात हा सण उत्साह साजरा करावा भारत देशामध्ये काही राज्यामध्ये फार मोठ्या प्रकार सण साजरा केला जातो त्या धर्तीवर आपण पण करावा एक दिवसाचा आनंद घ्यावा आणि त्याच्यामुळं होईल आणि त्या रंगामध्ये आपण मिसळून जावं आणि याच्यापासून कोणाला त्रास होणार नाही असं आपण निसर्गात निसर्गाच्या सानिध्यात आपण होळी साजरी करावी तेवढी ते या ठिकाणी मी जनतेला विनंती करतो आणि त्यांच्याकडनं अपेक्षा करतो होळीच्या हार्दिक शुभेच्छा ज्याप्रमाणे होळी दहन करतो त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टींच पण आपण दहन केलं पाहिजे आणि चांगल्या गोष्टी स्वीकारून पुढे चाललं पाहिजे यासाठी सर्वांनी आजपासून निश्चय करून चांगल्या गोष्टीचं अनुकरण करून पुढे चालूया आणि होळीचे होळीचा आणि ध्वनीवंदनाचा सर्वांनी आनंद लुटूया सर्वांना परत एकदा ध्वनी आणि होळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि अष्टविनायक कन्स्ट्रक्शन आणि कंपनी तर्फे पण सर्वांना हात वाट सर्वांना ध्वनीवंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा हद्दी यावर्षी होळीच्या निमित्ताने आम्ही बीड जिल्ह्यात झालेल्या वनास्पद हत्येचा निषेधार्थ कोलिका दहनमध्ये विकृत मनस्थिती अस मन विकृत मानसिकता असणाऱ्या सगळ्या मारेकऱ्यांचं दहन करायचा प्रयत्न केलेला आहे तरी सरकारनं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर फाशी देऊन त्यांना न्याय द्यावा आणि ह्या विकृती मनस्थितीच्या लोकांना समूळ नष्ट करावे बीड जिल्ह्यात एवढी विनंती आणि याचमुळे यावर्षी आम्ही पारंपरिक आपला होळीचा जो उत्सव आहे तो आम्ही साध्या पद्धतीने करत आहोत आणि सर्वांना या होळीच्या गरीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद ठीक होळी निमित्त सर्वांना शुभेच्छा व आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जे संतोषांना देशमुख यांना श्रद्धांजली वाहतो आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जे जातीय वातावरण तयार झालं आहे गरूळ झालं आहे ते वातावरण पूर्णपणे होळी मा महिने तिच्या पोटात घ्यावं आणि पहिल्यासारखे सर्वजण सुख आनंदात नांदावे एवढीच होळीच्या त्यांनी मागणी करू शकतात सर्वप्रथम पूर्ण बेड दिल्याच्या सगळ्या लोकांना होळी शुभेच्छा आणि या प्रेमाचा रंग उधळताना की द्वेषाचा रंग बाजूला होऊन प्रेमाचा रंग सगळ्यांना उधळावा आणि जी बेड जिल्ह्यामध्ये द्वेषाचं राजकारण झालंय ते राजकारण सगळं संपवून आपण सगळे एकत्र होऊन प्रेमाचं रंग उधळावा एवढीच अपेक्षा करतो आणि या होळीनिमित्त केमिकलयुक्त कुणीच होळी खेळू नये आणि ह्या होळीला कुणाचंही दुष्ट आपल्या भेट दिलेला लागू नये तेवढीच अपेक्षा करतो होळी व ध्वनिवंदनच्या सर्व आमच्यासोबाई विधानसभा मतदारसंघातील सर्वांना खूप खूप शुभेच्छा सर्वांनी रंग खेळताना जपून खेळा सर्व निसर्गाची काळजी घेऊन रंग खेळा एवढंच आव्हान सर्वांना करतो आणि परत एकदा शुभेच्छा अंबाजोबाई सर्व नागरिकांना व सर्व अंबाजोबाई शहरकरांना मुलीच्या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आज होळी आहे आणि उद्या बंदन तर सर्वांना आवाहन करण्यात येते आमच्या श्री संत गजानन अध्यापक महाविद्यालयाच्या वतीने पुन्हा एका सर्वांना शुभेच्छा आणि सर्वांना आव्हान करतो की वाईट विचारांच्या प्रवृत्तींना व वाईट विचारांना आपण त्या अग्नीमध्ये टाकून त्याचा नायनाट करायचा आहे आणि आपल्या आजूबाजूच्या मित्र परिवारांना स्नेह प्रेम आपुलकी याचा विचार घेऊन आपण रंग लावून त्यांचा आनंद सोहळा आणखी द्विगुणित करायचा आहे या सणाच्या निमित्ताने सर्वांनी आपल्या मित्रपरिवारांना गोडफोड करून आपल्या स्त्री बोलवायचं आणि आपल्या पत्नी बंधुता कायम ठेवायची आहे असा संदेश आपल्याला द्यायचा त्याचबरोबर शिक्षकांना मी सांगू इच्छितो की शिक्षक केवळ वर्गातील खोलीमध्ये तो समाजाच्या वतखुलीमध्ये त्याची कक्षा नोंदावली पाहिजे आणि शिक्षकाने आपल्या समाजामध्ये चालत असलेल्या ज्या काही विकृती आहेत त्याच्यावर आपले विचार मांडून समाजामध्ये समता कशी प्रस्थापित होईल या सर्वात गोष्टीकडे शिक्षकांनी आवर्जून लक्ष देणे दे दे, गरजेचे आहे हे आव्हान मी या निमित्ताने या सणाच्या होळीच्या अभिवंदनाच्या निमित्ताने मी करत आहे आपल्या सर्वांना आमच्या महाविद्यालयाच्या वतीने आमच्या महाविद्यालयाच्या संस्थापक अध्यक्षा पवार यांच्या वतीने देखील मी आपल्या सर्वांना नमतोकरांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो नॅचरल कलर वापरावेत व त्या कलरपासून होणारा जे काही साईड इफेक्ट आहे ते टाळावेत आणि सर्व अंबाजायकरांना परत एकदा खूप खूप खुँ धन्यवाद होळीच्या खूप होळीच्या माध्यमातून जे काही समाजामधले अनिष्ट प्रकार आणि प्रथा असते त्या परंपरेला आजच्या या होळी आपण या ठिकाणी त्याला आनंदी देऊया एक चांगल्या विचाराचा सकारात्मक विचार घेऊन आंबाजो शहर असेल किंवा परिसर या परिसराच्या विकासासाठी सामाजिक सौहार्दासाठी आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी प्रयत्न करूया त्यांना सर्वांना पुनश्य होळीकोत्सवाचे साध्य परिसरातील <laughs> सर्व नागरिकांना मराठवाडा नागरी सहकारी संस्थेच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा हॅपी होली हॅप्पी <laughs> <थेपी> हो <होली। laughs> <थेपी होली। laughs> शहरातील परिसरातील सर्व बांधवांना होळीच्या पवित्र शुभेच्छा सर्वांनी आनंदात होळीचा सण साजरा करावा रमजान पण चालू आहे या गोष्टीतही सर्वांनी डोक्यामध्ये काही गोष्टी जे नियमावली आपण स्वतःला घालून घ्यावी आणि कुणालाही आपल्या कृतीतून त्रास होणार नाही आहे ती प्रत्येकानं खबरदारी घे फर्निशिंग इलेक्ट्रॉनिक्स तर्फे होळीच्या व धुळीवंधाराच्या सर्व हो करायला हार्दिक शुभेच्छा या होळीच्या निमित्ताने केमिकली युक्त व कुणालाही इजाव होणार नाही असे रंग खेळू नयेत एक असा आमचा तर्फे संदेश देतो पुन्हा एकदा होळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा धन्यवाद अंबाजोबाई परिसरातील अंबाजोबाईतील व अंबाजोबाई परिसरातील अंबाजोबाई शहरातील सर्व नागरिकांना धुळीवंदना व होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपण आज ही होळी आनंदात व उत्साहात साजरी करीत आहोत तरी सर्व अंबाजोबाई शहरातील सर्व नागरिकांनी ध्वळीवंदन करताना आपण केमिकलचा रंध न वापरता हो आपण चांगल्या पद्धतीचा कलर वापरून आपण आप नॅचरल ना कलर वापरून आपण धुलिवंदन साजरा करावा त्यापासून कुणीही कुणाचा भावना दुखवतील किंवा इराज उजाळ होईल असं कुणी हे करू नका व अंबाजोगाईमध्ये आनंद आणि उत्साहात होळी धुलिवंदन व आपलं ही होळी साजरी करा हीच अंबाजोबाईकरांना व माझ्या रोमटे परिवाराच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो नमस्कार मी डॉक्टर नवनाथ घुगे हृदयरोग आणि मधुमेह तज्ज्ञ घुगे हार्ट अँड क्रिटिकल केअर हॉस्पिटल अंबेजोए सर्वप्रथम मी माझ्या वतीने माझ्या कुटुंबियाच्या वतीने आपल्या सगळ्यांना अंबेजोवे दर्शन न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून खूप खूप होळीच्या शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांना अशी नम्र विनंती करतो की होळीचा आनंद अगदी भरभरून घ्या पण खरोखरच नॅचरल कलर्स वापरा एकमेकांना हानी पोचणार नाही काही धिंगाणा होणार नाही आपल्याकडनं तुम्हाला इजा जखम होणार नाही याची काळजी घ्या आणि हा जो होळीचा संदेश आहे की एवढे सगळे कलर्स असून आपण त्या कलरच्या माध्यमातून एकमेकांवर प्रेम करा एकमेकांशी चांगलं वागा आणि मनात आपल्या मनातला जो द्वेष राग लोभ आहे हे सगळं सोडून आपल्या सगळ्यांना ह्या होळीनिमित्त अगदी आरोग्यदायी शुभेच्छा माझ्या वतीनं मी देतो धन्यवाद नमस्कार मी डॉक्टर अतुल शिंदे संचालक योगेश्वरी डायबिटीस केअर सेंटर अंबाहे मित्रांनो आपण सर्वांना या होळीनिमित्त योगेश्वरी डायबिटीस केअर सेंटरतर्फे मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो आपण होळी साजरी करताना काही काळजी घेणं आवश्यक आहे आपण यावेळेस मा माझं असं मत आहे की ऑर्गेनिक जे कलर आहेत त्यांचाच वापर करावा डोळ्यां ते कलर डोळ्यात जाणार नाहीत याची काळजी घ्यावी आणि तुम्ही आणि तुमच्या सर्व परिवाराने एक सुरक्षित होळी साजरी करावी अशी असं मी तुम्हाला आवाहन करतो हॅपी होळी होळी व धोलीवंदनच्या सर्व अंबाजोबाई देश व विधानसभा मतदारसंघातील सर्वांना खूप खूप शुभेच्छा सर्वांनी रंग खेळताना जपून खेळा सर्व निसर्गाची काळजी घेऊन रंग खेळा एवढंच आव्हान सर्वांना कटवू आणि परत यायचं शुभेच्छा सर्वांना या पवित्र होलिकोत्सव आणि रंगोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा या होळीच्या निमित्तानं आपल्या मनातील जो काही विचारांमधला द्वेष आहे राग आहे मत्सर आहे ही भावना त्या होळीच्या आईमध्ये जळून जाऊ आणि लोकांप्रती तुमच्या मनामध्ये समाधानाची आनंदाची लोकांचा उत्कर्ष व्हावा लोकांचं कल्याण व्हावं ही भावीस लागो या शुभेच्छा मी व्यक्त करतो तण आहे या होळी आपण पाहतो की त्या वाईट विचारांची होळी झाली पाहिजे आणि चांगल्या विचारांची आपण प्रेरणा घेऊन आयुष्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या प्रकारचे रंग कसे भरता आले पाहिजेत आनंदाचे रंग समाधानाचे रंग सुखाचे रंग समृद्धीचे रंग हे भरण्याचा प्रयत्न आपण इथं केला आपल्या जीवनामधून व्यसने जे आहेत त्या व्यसनांची होळी करायला आपण शिकलं पाहिजे की होळी आपल्याला शिकवते की जीवनामध्ये अनेक माणसं भेटतात जी माणसं रंग बदलणारीही भेटतात आणि आयुष्यामध्ये रंग भरणारी माणसं भेटतात तर या रंग बदलणाऱ्या माणसांपासून आता सावध राहायचं आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये रंग भरणाऱ्या माणसांपासून प्रेरणा घेऊन त्या माणसांना जवळ करून ती माणसं जोडून आपलं आयुष्य समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करावा एवढीच मी आपल्याला शुभेच्छा देतो मी डॉक्टर राजेश हिंगोले सांस्कृतिक समिती प्रमुख महाराष्ट्र राज्य इंडियन मेडिकल असोसिएशन सर्व अंबाजोगाईकरांना आ, या होळीच्या आणि निरंगोत्सवाच्या शुभेच्छेचा धन्यवाद